त्या सर्व ग्रामपंचायत सदस्य जबाबदार असतील व जर आमच्या जागेत समजा ग्रामपंचायतच्या जागेत जर त्याचं अतिक्रमण येत असेल तर सर्व ते बांधकामासहित ग्रामपंचायतीच्या ताब्यात घेऊन समाजाला अण्णा भाऊ साठे स्मारकासाठी जागा द्यावी.
असं पत्र दिलंय त्यांनी ना?
हा, पद्धत.
तुम्ही आमरण उपोषणाच्या बोर्डवर लिहिलं आहे, 2018 साली अण्णा भाऊ साठे स्मारकासाठी जागा आरक्षित केली होती. हां, आणि गटविकास अधिकाऱ्यांनी स्मरणपत्र देऊनसुद्धा त्या सदर जागेवर तुकाराम मगर यांनी जातीय द्वेषातून अतिक्रमण केलं. मग ते दिलं होतं तर मग ते आता काय उपोषण करण्याचं कारण?
2018मध्ये ज्यावेळेस त्यांना अंतिम नोटीस आपण दिली होती की सदर मगर यांनी त्यांची जागा असेल तर त्याच्या जागेचं पूर्ण मोजणी करून ग्रामपंचायतीला अहवाल द्यावा, पण त्यावेळी तसं न करता आतापर्यंत 7 वर्ष झाले, आतापर्यंत कुठलाही अहवाल दिलेला नाही. तरी ग्रामपंचायत त्यांना ग्रामपंचायतीने आतापर्यंत कुठली दखल घेतलेली नाही.
तुम्हाला असं वाटतं का ह्याच्यामध्ये काय राजकीय दबाव आहे, काय राजकीय दबावापोटी काम होतंय?
मग राजकीय दबाव कुठेतरी मग 7 वर्ष गेली ना, राजकीय दबाव असता आतापर्यंत विषय मार्गी लागला असतो ग्रामपंचायतीला. आणि आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेत आणि स्मारकासाठी जागेसाठी आम्ही बोर्ड लावला होता, तर ते सुभाष रामचंद्र घोगरे या माणसाने बोर्ड डोक्यावर घेऊन अण्णा भाऊ साठेचं 1 तारखेला अवमान करून बोर्ड घेऊन गेला होता. आमच्या तसे व्हिडिओ आहे.
बरं.
त्याच्या पुढं जर जागा त्यांची जर समजा जर जागा जर मगर यांची निघत नाही तर आम्ही ज्यांनी आम्हाला शिवीगाळ केली जातीवाचक त्यांच्यावर आम्ही अट्रॉसिटी गुन्हे दाखल करू.
आता काही दिवसापूर्वी तुमच्यावर देखील आणि त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. मग ह्याच्या आता ह्या जागेचा प्रश्न जर मार्गी लागलेला नाही अद्याप तरी, ही जागा नक्की गायरान आहे किंवा ते म्हणतात आमच्या मालकीची आहे, मग आता ह्याच्यावरती मोजणी येणार आहे काही दिवसांनी.
मोजणी आणखी आपण बघू त्या टायमाला काय करायचं.
आणि जर तुमचा प्रश्न मार्गी लागला नाही तर पुढे भूमिका काय असणार?
पुढे भूमिका मार्गी लागला तर आमची जर जागा निघाली तर आमच्या जागेत आम्ही अण्णा भाऊ साठे स्मारक बांधू, नाही निघाली तर तुकाराम मगर यांनी त्यांची ती जागा घ्यावी.
अच्छा, जागेचा वाद चालू आहे, तो ती जागा आम्हाला दिली होती, पण आता हे उपोषण त्यांनी केलं, तुम्हाला नोटीस वगैरे काय दिलं होतं का?
20 तारखेला त्यांनी आम्हाला नोटीस दिली होती की बाबा आम्ही असं उपोषण करू म्हणून. त्याची आम्ही माहिती घेतली. 21 तारखेला माननीय गटविकास अधिकारी यांना सगळी कागदपत्र दाखवली संबंधित जागेची किंवा तो माणूस काय म्हणतोय त्याची, आणि त्याच्यानुसार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही यांना येऊन भेटलो की बाबा या असा असा विषय, ही जागा कोणाची ही ठरवण्यासाठी आपल्याला मोजणी करावी लागेल. ज्यावेळी मोजणी होईल त्यावेळी सिद्ध होईल एक तर ती जागा त्यांची किंवा ती ग्रामपंचायतीचं गावठाण किंवा गायरान आहे. आणि ज्यावेळी हा विषय मार्गी लागेल त्यावेळी जर ग्रामपंचायतीचं गावठाण किंवा गायरान असेल तर ती ग्रामपंचायतीच्या ताब्यात, तिथल्या काय असेल त्याच्यासहित ग्रामपंचायतीच्या ताब्यात घेऊन ग्रामपंचायत अधिनियम 1958 प्रमाणे जी काही कारवाई करायची असती स्मारकासाठी जागा देण्याची, ती माझ्यामार्फत किंवा माझ्या सदस्य बॉडीमार्फत करण्याची ग्वाही मी धनाजी शेंडगे यांना देत आहे.
आता उपोषणकर्ते धनाजी शेंडगे यांनी तुमच्याकडे मागणी केली की काय जी संबंधित घोगरे आणि मगर असतील त्यांनी जे काय वॉल कंपाऊंड केलं आहे त्या स्मारकाच्या जागेच्या ठिकाणी, तर ते त्यांनी बांधकाम थांबवण्याची मागणी केली तुमच्याकडे, तर त्यांना तुम्ही काय नोटीस वगैरे दिली का?
हो, आपण त्यांना नोटीस दिलेली आहे आणि काल मी प्रत्यक्ष त्यांना जाऊन भेटून आले होते. त्याच्यानंतर माझे सदस्य बॉडीमधील सदस्य पण जाऊन त्यांना भेटून आले. संबंधित काम थांबवा म्हणून सांगितलं. काल त्यांनी काम थांबवलं होतं ते. आणि आता मी आपल्या PI साहेबांना पण विनंती केलेली आहे, पवार साहेबांना, की त्यांना बोलवून घेऊन समज देऊन सदरचं काम जागेचा वाद मिटेपर्यंत तरी थांबायला पाहिजे असं मी त्यांना सांगितलं. ते बोलवून घेतो पण म्हटलं.
ज्या ठिकाणी आपल्या बावडा ग्रामपंचायत गायरान असेल किंवा जे शासकीय मालकी जमिनी आहेत त्याच्यावरती ग्रामपंचायतीने कुठेतरी बोर्ड लावावा अशी ग्रामस्थातून मागणी व्हायला लागली. कारण काय आहे की बावड्या गावामध्ये जे अतिक्रमण आहे त्याच्यावर दिवसेंदिवस जास्त अतिक्रमण वाढत चाललेलं आहे. त्याच्यावर तुमची काय भूमिका, तुम्ही काय निर्णय घेणार ह्या गोष्टीवर?
मागील एक 2-4 महिन्यापूर्वी पण असाच किस्सा घडला होता की गावठाण गायरान जागेवर अतिक्रमण करण्याचा. मला जिथे जिथं ते जाणवलं तिथं तिथं मी ग्रामपंचायतची जागा आहे, सदर जागेवर कोणी अतिक्रमण करू नये असा बोर्ड लावला. आता राहिला विषय गणेशवाडीचा या जागेसंदर्भात, तर संबंधित व्यक्ती ती जागा वावरत आहे, ती गावठाण का गायरान हे समजण्यासाठी मला मोजणी करणं आवश्यक आहे. त्यामुळे जर मोजणी झाली आणि ती जागा आमची निघाली तर 100% तिथेही तसाच बोर्ड लावेल आणि जिथं जिथं मला जाणवेल तिथेही आम्ही आमची ग्रामपंचायतची जागा आहे अतिक्रमण करू नये असे बोर्ड लावू.
आता उपोषणकर्त्यांची मागणी.
धनाजी शेंडगे यांचं ज्या विषयासाठी उपोषण होतं, त्यांची जी तक्रार होती त्या जागेवरती आम्ही स्वतः जाऊन आम्ही त्या संबंधित व्यक्तीला तात्काळ बांधकाम थांबवण्याचं विनंती केली. त्या व्यक्तीचं म्हणणं आहे की सदर जागा माझ्या स्वमालकीची आहे. तर आम्ही त्यांना सांगितलं आहे की तुम्ही जागेची मोजणी करा, जर तुमच्या स्वमालकीची असेल तर आमची काय हरकत नाही, जर तुमच्या स्वमालकीची नसेल तर ती जागा जर ग्रामपंचायतची असेल, ग्रामपंचायत अधिनियमाप्रमाणे आम्ही ते प्रमाणे कारवाई करू.
तुम्हाला असं वाटत नाही का की ही वेळोवेळी महापुरुषांच्या नावानं जागा मागितली जाते स्मारकांसाठी आणि हे स्मारकाच्या जागेचा वाद नेहमी उफाळून येतो, तर ह्याच्यामधून जातीय तणाव निर्माण होत नाही का, असं वाटत नाही का तुम्हाला?
तर त्यांनी स्वतःसाठी मागितलीच नाही, त्यांनी स्मारकासाठी मागितली, पण ती जर जागा खाजगी असेल तर आपण त्यात काय हस्तक्षेप करणार? काय हस्तक्षेप करू शकत नाही. मोजणी आणि ती काय जे होईल ते ठरेल.
च्या स्मारकासाठी उपोषणकर्ते धनाजी, पत्रकार धनाजी शेंडगे यांचं 3 दिवस झालं उपोषण चालू आहे आणि याच्या संदर्भात वेळोवेळी ग्रामपंचायतीनं आपल्याकडे पण पत्रव्यवहार केलेला आहे, तर या संदर्भात आपली काय भूमिका आहे?
हा सर्वस्वी विषय हा ग्रामपंचायत BDO आणि यांच्या संदर्भातला आहे. पोलीस प्रशासनाने याबाबत दखल घेऊन समोपचाराने हा विषय मिटवण्याचा प्रयत्न करत आहे.
उपोषणकर्त्याची मागणी होती की त्या ठिकाणचं बांधकाम थांबवावं,
हे अगदी बरोबर आहे, परंतु जागा कोणाची आहे हे निश्चित अजून माहीत नाही. त्यामुळे पुढील योग्य निर्णय जागा कोणाची आहे याची माहिती झाल्यानंतरच घेण्यात.